नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. दुपारचे 3 वाजलेले आहेत. मी मिलिंद भागवत आणि आता सुरुवातीला बातम्या महाराष्ट्रातल्या. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आज राजकीय उलथापालथ झाली, कारण kolhapur जिल्हा परिषदेमध्ये सत्तांतर झालं असून भाजपची सत्ता इथे संपुष्टात आली आहे. Kolhapur जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी बजरंग पाटील तर उपाध्यक्षपदी राष्ट्रवादीचे सतीश पाटील विजयी झाले आहेत. Kolhapur जिल्हा परिषदेत महाआघाडीचा फॉर्म्युला यशस्वी झाला आहे. बजरंग पाटील यांना 18 तर सतीश पाटील यांना सुद्धा त्यांच्यापेक्षा कमी मतं मिळाली. सतीश पाटील यांना ही Kolhapur मध्ये महाविकास आघाडीचा पॅटर्न यशस्वी झाल्यानं जिल्हा परिषदेत हे सत्तांतर झालं आहे. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. संदीप, कशा प्रकारचं घडलं हे महाआघाडीच्या युतीमुळे सत्तांतर?
महाआघाडीला यश मिळालेलं आहे असं म्हणता येईल. Kolhapur च्या जिल्हा परिषदेमध्ये सत्तांतर झालेलं आहे. 2.5 वर्ष झालेले आहेत जिल्हा परिषदेची निवडणूक होऊन आणि यामध्ये बजरंग पाटील जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी आणि सतीश पाटील उपाध्यक्षपदी निवडून आले आहेत. मी थेट ही दृश्य दाखवतो News18 लोकमतच्या प्रेक्षकांना. मिलिंद, जे भगवे फेटे परिधान केलेले आहेत ते सगळे जे सदस्य आहेत ते सगळे सदस्य महाआघाडीचे आहेत, म्हणजेच दोन्ही Congress आणि Shivsena चे आहेत. आणि जे विदाऊट फेटे आपल्याला सदस्य दिसत आहेत ते सगळेजण भाजप आणि महाडिक गटाचे आहेत. सुरुवातीला आपण पाहतोय शौमिका महाडिक पहिल्याच बेंचवर आपल्याला बसलेला दिसत आहेत. ह्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा होत्या, मात्र त्यांच्या थर्ड रोमध्ये मी दाखवतो की अध्यक्ष उपाध्यक्ष शेजारी बसलेले आहेत. सतीश पाटील आणि बजरंग पाटील दोघंही, हे दोघंही आता अध्यक्ष आणि उपाध्यक्ष असणार आहेत. दोघांची जी निवडणूक प्रक्रिया होती ती हात वर करून निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे इचलकरंजीतले आमदार Congress चे जे आहेत प्रकाश आवाडे, त्यांचा मुलगा जो आहे त्यांचा मात्र उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये पराभव झालेला आहे. राहुल आवाडे असं त्यांचं नाव आहे. आणि अध्यक्ष असतील किंवा उपाध्यक्ष असतील दोघंही 18 मतांनी विजयी झालेले आहेत. आणि जे सदस्य आहेत ते खरं तर व्हीप काढला होता सगळ्याच सदस्यांना, सगळ्याच राजकीय पक्षांनी, सगळे सहलीवर देखील गेले होते. आणि त्यानंतर हे साधारणतः 2 वाजता दुपारी दाखल झाले या सभागृहामध्ये. आणि आपण बघतोय आता उपाध्यक्षपदाची निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे. हात वर करून मतदान असल्यामुळं जो निकाल आहे किंवा जे सत्तांतर आहे ते तर आपल्याला समजलेलंच आहे, पण निवडणूक निर्णय अधिकारी काही वेळातच हा निकाल जाहीर करतील. पण भाजपला हा एक मोठा धक्का म्हणता येईल मिलिंद. त्यातल्या त्यात महाडिक घराणं, चंद्रकांत पाटील या दोघांना मोठा धक्का म्हणता येईल. आणि सगळी ही जी मदार सांभाळली ती मंत्र्यांनी सांभाळली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सतेज पाटील यांच्याकडे सगळं नियोजन होतं, त्यांच्यासोबत हसन मुश्रीफ देखील होते किंवा राजेंद्र पाटील यड्रावकर नवनियुक्त मंत्री आहेत ते देखील होते.
बर,
पण सगळं नियोजन सतेज पाटील यांनी सांभाळलं आणि त्यामुळंच त्यांचाच विश्वासू कार्यकर्ता, जुना कार्यकर्ता बजरंग पाटील हे आता Congress पक्षाचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असणार आहेत.
निवडून आले. बर बर, निश्चित.
मिलिंद.
म्हणजे इथून पुढच्या काळात Kolhapur आत ज्या अन्यही काही निवडणुका व्हायच्या जिल्हा परिषदेच्या नंतरच्या, त्यात कशा